नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का दिल्यानंतर आता सिनियर पवार म्हणजेच शरद पवार हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी हात धुवून लागलेत असं म्हणायला हरकत नाही. पवार जातीवर आलेत. विधानसभा निवडणुकीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होण्यासाठी पवारांनी डाव टाकायला सुरुवात केली. शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे यांच्यातील राजकीय वैर हे संपूर्ण maharashtra ला माहीत होतं. मुंडेंच्या अकाली निधनानंतर पंकजा मुंडे आणि शरद पवार यांच्यात देखील राजकीय वैर संपूर्ण maharashtra नं पाहिलं. गोपीनाथ मुंडे यांचे सख्खे पुतणे धनंजय मुंडे यांना आपल्यासोबत घेत शरद पवारांनी मुंडे घराण्यात दुफळी निर्माण केली. कालांतरानं या दोन्ही बहीण भावामध्ये समेट झाली. ते होईपर्यंत दोन हजार बावीसचा कार्यकाळ उजाडला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही बहीण भावाने एकत्रित येत निवडणूक लढवली. मात्र पवारांनी ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष लोकसभा निवडणुकीत पेरला आणि त्यामध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. त्याला कारणही तसंच होतं. ज्या धनंजय मुंडे यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं, मंत्रीपद दिलं, सगळ्या सुखसुविधा दिल्या, पक्षामध्ये मानाचं पान दिलं, त्या धनंजय मुंडे यांनी ऐन देठाकाठाला जेव्हा निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा सिनियर पवारांना सोडून अजित पवारांचा हात धरला आणि ते सत्तेत सहभागी झाले. तेव्हापासून सिनियर पवारांच्या डोक्यात धनंजय मुंडे बसलेत. maharashtra त ते सगळ्यात जास्त रागराग करत असतील तर तो धनंजय मुंडे यांचा, आणि त्यामुळेच या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांना चितपट करण्यासाठी पवारांनी जातीचं कार्ड खेळण्याचा निर्णय घेतला आहे. एका दृष्टीनं पवार जातीवर आलेत असं म्हटलं तरी देखील ते वावगं ठरणार नाही. परळी मतदारसंघामध्ये ओबीसी असणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यासमोर तगडा मराठा उमेदवार उभा करण्यासाठी पवारांनी डाव टाकलाय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असणारे राजेसाहेब देशमुख, जे रजनी पाटील आणि अशोक पाटील या पाटील फॅमिलीच्या अत्यंत निकटचे म्हणून ओळखले जातात, त्यांची आणि शरद पवारांची अलीकडच्या काळात झालेली भेट ही राजकीय होती आणि त्यामध्ये परळी विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. राजेसाहेब देशमुख यांनी परळी मतदारसंघात संपर्क वाढवलाय आणि त्यामुळं या ठिकाणी कदाचित शरद पवार हे राजेसाहेब देशमुख यांना पक्षात प्रवेश देऊन किंवा ही सीट काँग्रेसला सोडून देशमुखांच्या पाठीशी आपली संपूर्ण ताकद लावण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता या ठिकाणी खरोखरच पवार जातीवर आले तरी देखील धनंजय मुंडे यांना आव्हान देऊ शकतील का अशी चर्चा सुरू झाली. गेल्या पाच वर्षाचा धनंजय मुंडे यांचा कार्यकाळ जर का पाहिला किंवा विरोधी पक्षनेते असतानापासून त्यांनी परळी मतदारसंघ ज्या पद्धतीनं बांधलेला आहे, थेट गाव, वाडी, वस्ती, तांड्यापर्यंत धनंजय मुंडे स्वतः पोहोचलेले आहेत. विकासाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून असेल, धनंजय मुंडे यांनी कायम लोकांशी संपर्क ठेवलेला आहे. प्रति गोपीनाथ मुंडे अशी त्यांची ओळख करण्यामध्ये ते काही प्रमाणात यशस्वी देखील झालेले आहेत. अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची कायम धडपड पाहायला मिळालेली आहे आणि त्या माध्यमातून सत्तेत सहभागी झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी शेतकरी असेल, शेतमजूर असेल किंवा जो कर्मचारी वर्ग आहे अथवा मजूर वर्ग आहे, या सगळ्यांच्यापर्यंत विकासाचा गंगा पोहोचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केल्याचं देखील पाहायला मिळतं. आणि त्यामुळंच आज तरी धनंजय मुंडे यांच्यासमोर तिथं कुणी आव्हान उभं करू शकेल अशी परिस्थिती दिसत नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना गेवराई असेल किंवा माजलगाव असेल किंवा बीड असेल किंवा केज असेल या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आघाडी मिळत असताना दुसरीकडं परळी मतदारसंघामध्ये मात्र पंच्याहत्तर हजाराची पिछाडी मिळाली. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य मिळालं आणि त्यामुळं हे मताधिक्य धनंजय मुंडे यांच्या कामाची पावती होती. धनंजय मुंडेंनी मतदारसंघ ज्या पद्धतीनं बांधला आहे त्या मतदारसंघ बांधणीचा हा एक नमुना होता. आता लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं मतदान झालं तसं विधानसभा निवडणुकीत होत नसतं हे जरी खरं असलं तरी देखील जे बहीण भाऊ पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन हजार एकोणीसला एकमेकांच्या विरोधात लढले ते आज एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुंडेंशिवाय पर्याय नाही हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परंतु तरी देखील कायम या मतदारसंघात ओबीसी विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळालेला आहे. कधी गोपीनाथ मुंडे विरुद्ध टी पी मुंडे, कधी पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे, कधी धनंजय मुंडे विरुद्ध फुलचंद कराड अशीच लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. मात्र आता पवारांनी ओबीसी विरुद्ध ओबीसी ही लढत होऊ न देता ओबीसी विरुद्ध मराठा ही लढत करण्याचा निर्णय घेतला आहे. पवार हे कट्टर जातीवादी आहेत असा त्यांच्यावर कायम आरोप केला जातो, तो त्यांच्या विरोधकांकडून. पवारांनी अनेकांना मराठा समाजाच्या व्यतिरिक्त अनेकांना संधी दिली, त्यात धनंजय मुंडे यांचं देखील नाव घ्यावं लागेल. पण जेव्हा पवारांचा इगो हर्ट होतो तेव्हा पवार हे सूडबुद्धीनं वागतात, हे आजपर्यंत अनेकांनी राजकारणात अनुभवलेलं आहे. आता बारी आहे ती धनंजय मुंडे यांची. धनंजय मुंडे यांच्यासमोर राजेसाहेब देशमुख यांचं आव्हान कितपत असणार आहे हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्टच होईल. पण राजेसाहेब देशमुख यांचा आवाका पाहता ते धनंजय मुंडे यांच्यासमोर फार मोठं आव्हान उभं करू शकतील अशी आज तरी परिस्थिती नाही आहे. धनंजय मुंडे पाच वर्षापासून सत्तेत आहेत. सत्तेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास कामं केलेली आहेत. थेट कार्यकर्त्यांना लाभ मिळेल अशा पद्धतीनं कामं झालेली आहेत. मोठ्या प्रमाणात विकास निधी आणल्यामुळं मतदारांमध्ये धनंजय मुंडे यांची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत मूळ अंबाजोगाईचे असणारे राजेसाहेब देशमुख हे परळी मतदारसंघात किती संपर्क ठेवू शकतील, या संपर्काचा त्यांना फायदा होणार आहे का? अस्तित्वहीन किंवा सलाईनवर असलेली काँग्रेस आणि त्याचे कार्यकर्ते हे राजेसाहेब देशमुख यांच्यासाठी करिश्मा करू शकतील का? हे सगळे अनुत्तरित प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचं इलेक्शन मॅनेजमेंट नावाचा जो प्रकार असतो तो राजेसाहेब देशमुख कसा हँडल करणार हे देखील पाहावं लागणार आहे. राजेसाहेब देशमुख यांना तशी राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी असली तरी देखील त्यांना आमदारकी किंवा खासदारकीचा तसा निवडणुकीचा थेट अनुभव अद्यापपर्यंत आलेला नाही. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते विजयी झाले, तिथं देखील त्यांना धनंजय मुंडे, रजनी पाटील या सगळ्यांचा सहकार्य होतं, त्यामुळं त्यांना यश मिळवता आलं. त्यानंतर त्यांनी सभापती म्हणून देखील काम केलेलं आहे, पण याच्या पलीकडं त्यांची फारशी ओळख नाही. सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे इलेक्शनमध्ये जी काही आर्थिक घडी बसवावी लागते किंवा आर्थिक देवाणघेवाण करावं लागते, त्यामध्ये देशमुख हे कितपत टिकू शकतील अशी देखील शंका व्यक्त केली जाते. देशमुखांकडे गडगंज संपत्ती असेल, गडगंज पैसा असेल, पण देशमुखांकडे दानत नाही आहे असं लोक त्यांच्याजवळचेच खाजगीत बोलतात. आता ते किती पैसे उधळणार, किती पैसे खर्च करणार, धनंजय मुंडे म्हणजे पैशाचा समुद्र आहे आणि अशा परिस्थितीत देशमुख किती टिकाव धरणार हे देखील पाहावं लागणार आहे. एक गोष्ट मात्र निश्चित आहे की राजकीय साठमारीमध्ये किंवा राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी पवारांनी आता अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायला सुरुवात केल्याचं हे परळी मतदारसंघात दिसू लागले आणि त्यामुळंच या ठिकाणी ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत पाहायला मिळू शकते आणि या लढतीमध्ये मराठेतर सर्व मतदान हे जर का धनंजय मुंडे यांच्या बाजूने उभा राहिलं तर त्यांचा विजय कोणीही रोखू शकत नाही अशी आज परिस्थिती दिसून येते आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.